नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. जे तहसील कार्यालयाच्या बाजूला असलेलं सेतू कार्यालय आहे ते चक्क 2 महिन्याकरिता माननीय SDO Ashish Bijwal साहेब यांच्या आदेशान्वये बंद करण्यात आलेले आहे. हो, मी जे बोलत आहे ते कोणत्याही वाऱ्यावरच्या गोष्टी नाही, चक्क तशा प्रकारचा SDO साहेबांचा शासनादेश निघालेला आहे. संदर्भ सुद्धा त्यामध्ये देण्यात आलेला आहे. आता संदर्भ सांगतो आणि नंतर समोर येणाऱ्या अडचणी आणि सद्यस्थितीत घडत असलेल्या अडचणी, लोकांना जे त्रास जात आहे त्याबद्दल थोडक्यात बोलतो. दिनांक 26/9/2024 श्री फिरोज पठाण, जिल्हा समन्वयक महाआयटी जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ यांनी एक आकस्मिक भेट सेतू कार्यालयाला दिली होती. आता त्यामध्ये त्यांना काही त्रुटी आढळून आल्या. त्यामधल्या त्रुटी अशा होत्या, इथे पाण्याची सुविधा नाही, इथे जे कर्मचारी वर्ग आहे त्यांच्या गळ्यात कोणत्याही प्रकारचे कार्ड नाही, जो इथं बाहेरून येणारा व्यक्ती आहे, काम घेऊन येणारा व्यक्ती आहे, विविध दाखले काढण्यासाठी जो व्यक्ती येतो त्यांना पावती दिल्या जात नाही, अशा प्रकारची कारणे टाकून एक पत्र निघालं. पत्र सुद्धा आहे आपल्याजवळ, क्रमांक ऑब्लिक म डॉट स ऑब्लिक प्रस्तू 5 कावी 50/2025 अशा प्रकारचे पत्र आहे. आता हे पत्र निघाले आहे 21/2/2025 ला. कोणत्याही अधिकाऱ्याने अशा प्रकारची ठाम भूमिका घेतली नाही. परंतु विशेष बाब अशी, आम्ही कोणत्याही प्रकारे सेतू कार्यालयाचे समर्थन करण्यासाठी हा व्हिडिओ बनवत नाही आहे बरं, साहेबांनी त्याची सुद्धा दक्षता घ्यावी. परंतु विशेष म्हणजे पुसदमध्ये एकच कार्यालय आहे का? आता बाजूलाच तहसील कार्यालय आहे SDO साहेबांच्या, उजव्या हाताला जे ZP कार्यालय उपविभाग पुसद, नगरपालिका कार्यालय, कृषी विभाग, असे विविध जे डिपार्टमेंट आहे त्यामध्ये अधिकारी कर्मचारी हे काम करताना आपल्याला आढळून येतात. परंतु त्यांच्यासुद्धा गळ्यामध्ये ID card आहे का याची तपासणी माननीय SD साहेबांनी केली का, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. नक्कीच यावर तेही सकारात्मक पाऊल उचलतील, आम्हाला ठाम अशी आशा आहे बरं. परंतु ज्याप्रमाणे इथं आपण बघितलं की पाणी नाही आणि गळ्यात ID card नाही आणि जी जनता आहे जे काम घेऊन आलेली आहे यांच्याबरोबर योग्य व्यवहार नाही, अशा जे काही कारणाखाली सुमारे 2 महिन्यासाठी चक्क सेतू कार्यालय बंद करण्यात आलेलं आहे. चक्क 2 महिने. आता इथे सुद्धा बॅनर लागलेले आहे, थोडं समोर येऊन जा, बॅनर दाखवून द्या. तहसील कार्यालय पुसद सूचना, सर्व नागरिकांना कळविण्यात येते की पुसद तहसील कार्यालय परिसरातील सेतू सुविधा केंद्र बंद करण्यात आले आहे. तरी नागरिकांनी आपल्या गावच्या ठिकाणी उपलब्ध असलेल्या अधिकृत आपले सरकार सेवा केंद्र VLV यांच्याकडे प्रमाणपत्राकरिता अर्ज करावे.
आता हाही तेवढाच मोठा विषय आणि योग्य सुद्धा बाब आहे. चला थोडक्यात आपण आता सेतू केंद्र आहे इथे देय शुल्काबाबत आणखी एक बॅनर लागलेला आहे, या सुद्धा बाबत आपण चर्चा करणं तेवढेच गरजेचे आहे. आता इथे पूर्ण जे दाखल्याचा प्रकार, हे पूर्ण दाखल्याचे प्रकार आहे, देय कालावधी, देय शुल्क आणि कोणाला अधिकार आहे देण्यासंबंधीचा याबाबत सुद्धा देण्यात आलेला आहे. आता माझा शासनाला एक प्रश्न आहे, ज्यांनीही आदेश काढले, आता हे तर आदेश निघाले तहसीलदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जे बॅनर लागलेले आहे. आता तहसीलदार साहेब यांच्या आदेशान्वये आपले सरकार केंद्रावर जाऊन प्रमाणपत्राकरिता तुम्ही मागणी करू शकता, अशा प्रकारचे त्यामध्ये आदेशित केलेले आहे. परंतु तहसीलदार साहेब हे जे देय रक्कम आहे याच आधारावर त्या केंद्रामध्ये जेही नागरिक जाईल त्यांना सुविधा मिळेल का, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे बरं. तुम्ही त्याची हमी घेणार का की हे जे दरपत्रक आहे, देय शुल्क आहे, एवढे घेऊनच जे सर्वसामान्य व्यक्ती आहे जे आपले सरकार केंद्रामध्ये गेल्यावर त्याला ती सुविधा मिळणार का? आणि जर त्या ठिकाणी जास्तीचे पैसे घेतले जात असेल तर मग त्यावर काय कारवाई करणार तुम्ही? असे बरेच प्रश्न या ठिकाणी उद्भवतात. आता इथेही आपण बघू शकतो जे महिला वर्ग आहे आलेला आहे आपले काम घेऊन, परंतु माननीय SDO साहेब यांच्या आदेशान्वये सदर सेतू केंद्र हे बंद करण्यात आलेलं आहे 2 महिन्याकरिता. आता आम्हाला अशीही माहिती मिळाली की या संदर्भात जे राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या पत्नी मोहिनीताई नाईक यांनी चक्क SDO साहेबांना कॉल केला होता आणि सेतू सुविधा केंद्र चालू राहावे यासाठी सुद्धा बोलले असल्याचं आम्हाला एक प्राथमिक माहिती मिळाली आहे. परंतु बोलून सुद्धा सेतू सुविधा केंद्र अद्यापही बंद आहे. असो त्यांच्या त्या शासकीय बाबी, परंतु सद्यस्थितीमध्ये जे सर्वसामान्य व्यक्ती आहे यांना जे चकरा माराव्या लागत आहे, तहसील कार्यालय ते सेतू सुविधा केंद्र, सेतू सुविधा केंद्र ते तहसील कार्यालय, नेमकं या जबाबदार कोण? सर्वसामान्य जनतेची ती चूक आहे का? ज्यांची चूक आहे त्यांना नक्कीच दंड केला पाहिजे, शासकीय कारवाई त्याच्यावर केली पाहिजे, परंतु त्याचा फटका झटका हा सर्वसामान्य व्यक्तींना का? ज्याप्रमाणे म्हटलं की फक्त सेतू कार्यालयातच पाण्याची सुविधा नाही का किंवा आहे का, किंवा जे कर्मचारी वर्ग आहे ते आयडेंटिटी कार्ड घालत नाही अशा प्रकारचे इथंच आपल्याला दिसून येते का? इतरही पुसद शहरात विविध कार्यालय आहे बरं, ज्याप्रमाणे आता आपण बघितलं, आणि त्याचमुळे त्याही ठिकाणी जाऊन माननीय SDO साहेब आशिष बिजवल साहेब यांनी बघणं अतिशय गरजेचं आहे. आता काही व्यक्ती सुद्धा आलेले आहे ज्यांना याचा त्रास होता. ये ना बा, तुझं नाव सांग.
निकेश नामदेव राठोड.
राहणार कुठलचा आहे?
मी असं सध्या तर उमरखेड तालुक्यामध्ये अमनपूर गावात राहतो, पण माझे जे आजोबा होते ते नानंद ते पुसद तालुक्यामध्ये येतात. तर मला कास्ट सर्टिफिकेट काढायचे आहे. मी प्रतिज्ञापत्र शुक्रवारी दिलती, तर तिकडं तहसीलवर गेलतो, तिथं म्हणलो प्रतिज्ञापत्र द्या म्हणून, तर ते साहेब म्हणाले की आलं नाही प्रतिज्ञापत्र. असे 3 चकरा मारलं म्या. इथं सेतूमध्ये आलो, सेतूमधले साहेब म्हणले की तिथं जा, आणि तिथले म्हणाले की इथं आलं नाही म्हणून.
आता ज्याप्रमाणे आपण बघत आहे, नक्कीच खूप खूप धन्यवाद तुझे. ज्याप्रमाणे आता स्वतः जे सर्वसामान्य व्यक्ती बाहेरगावून आलेला व्यक्ती आहे त्याच्याशी सुद्धा कशा प्रकारे येते त्याचे जे काम घेऊन तो आला होता, स्वतःचे काम सोडून तो एक विद्यार्थी वगैरे दिसत आहे आपल्याला, आज त्यालाही इथे ताटकळत बसावे लागत आहे. या जबाबदार नेमकं कोण? मग मी मुळात कोणालाही ब्लेम करणार नाही. मी SDO साहेब यांनी काढलेल्या आदेशाची सन्मान करेल, सत्कार करेल, परंतु इतरही ठिकाणची परिस्थिती त्यांनी जाणून घेणे गरजेचे आहे. आता बघू यावर काय मार्ग निघतो. आज तर इथे खूप भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे. बाहेरगावून येणाऱ्या व्यक्तींना माहीतच नाही की सेतू सुविधा केंद्र सुमारे 2 महिन्यासाठी बंद करण्यात आलेले आहे, तसा आदेश सुद्धा निघालेला आहे. आता बघू यानंतर माननीय जे SDO साहेब आहेत यांच्यामार्फत किंवा राज्यमंत्री साहेब यांच्यामार्फत सुद्धा यामार्फत काय कारवाई करण्यात येते, त्यांच्यामार्फत यामध्ये हस्तक्षेप म्हटल्यापेक्षा त्यांच्यामार्फत काही यामध्ये उपाययोजना, काही मार्ग काढता येतो का? आता याकडेही आपण आपले चॅनल नक्कीच लक्ष देणार. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.